नमस्कार, बांधकाम कामगार योजनांसाठी आनंदाची बातमी. तुमचं भांडी संच वाटप हे बंद झालं होतं, आता पुन्हा सुरू झालेलं आहे. तुम्हाला भांडी संच मिळायला सुरुवात झाली आहे. सोबत आता पाच हजार रुपये सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. बघूया कुणाला मिळणार आहेत. नवीन अर्ज प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे, तर आजच अर्ज प्रक्रिया जो आहे त्याचा भाग पूर्ण करा, अर्ज तुम्ही आजच करून घ्या. बांधकाम कामगार योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट, तुम्हाला एकूण तीस वस्तू त्या ठिकाणी मिळतात. ह्या सर्व वस्तू तुम्हाला मिळतात तीस आणि चांगल्या अतिशय दर्जेदार क्वालिटीच्या सगळ्या वस्तू आहेत. एक नवीन संसार म्हणता येणार पूर्ण त्या ठिकाणी सगळ्या वस्तू आहेत. आता भांडी संचसोबत पाच हजार रुपये मिळत आहेत. आता वाटप सुरू झालेलं आहे. आता हे जे भांडे मिळणार आहेत गृहोपयोगी संचातील ह्या पूर्ण वस्तू आहेत. आता पेटी नाहीत, या प्रकारे एक तुम्हाला बॉक्स मिळतो. या बॉक्समध्ये तुम्हाला जे काही पिवळ्या याच्यामध्ये दाखवलेले जे काही वस्तू आहेत, ताट आहे, वाट्या आहेत, पाण्याचे ग्लास आहेत, पातेलं आहे, झाकणासह पातेलं, पातेले झाकणासह एकूण त्या ठिकाणी तीन पातेले एक वेगळे, मोठ्या चमचा आहे भात वाटपाकरिता, मोठा चमचा आहे वरण वाटपाकरिता, पाण्याचं जग आहे दोन लिटरचा, मसाला डब्बा आहे एकूण सात, त्यामध्ये वेगवेगळ्या छोट्या वाट्या आहेत, डब्या झाकणासह चौदा इंचचा आहे, डबा झाकणासह एक सोळा इंचचा आहे आणि डबा झाकणासह अठरा इंच, असे तीन डबे एकात एक आहे. त्यानंतर परात आहे, त्यासोबत प्रेशर कुकर अतिशय चांगल्या क्वालिटीचा पाच लिटरचा स्टेनलेस स्टीलचा कुकरसुद्धा आहे, कढई स्टील आहे आणि स्टीलची टाकी मोठी आहे. त्या टाकीमध्ये संपूर्ण तुम्हाला हे जे काय आहे भांडी संच आहे, हा भांडी संच संपूर्ण डिटेल आणि टोटल यामध्ये एकूण वस्तू किती आहे तर तीस वस्तू मिळतात आणि फक्त एक रुपयाचा फॉर्म भरावा लागतो. त्यामध्ये तुम्हाला बांधकाम कामगार योजनेचा हे संपूर्ण जे याची तीन प्रक्रिया असते. याची प्रक्रिया बांधकाम कामगारचा फॉर्म भरायचे तीन प्रक्रिया असते. कशा प्रकारे तुमच्याकडे भांडे संच येतात, पाच हजार रुपये कसे येतात, ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तसंच व्हॉट्सअपचा आपला ग्रुप आहे, टेलिग्रामचा आपला ग्रुप आहे, तो जॉईन करा. तिथे सुद्धा महत्त्वाच्या लिंक असतात, महत्त्वाची जी काय माहिती असते तुमच्यापर्यंत नक्की शेअर करतो. तुम्ही हा जो व्हिडिओ बघताय तर या व्हिडिओमध्ये आत्ता मिळालेला तुम्हाला भांडे वाटपाचा संच आहे. या संचमध्ये संपूर्ण डिटेल माहिती आणि पूर्ण हे जे काय भांडे अतिशय क्वालिटीचे भांडे, तुम्ही जर दुकानाहून भांडे घेतले तर तेवढ्या क्वालिटीचे तुम्हाला भांडे मिळत नाही. अतिशय शासनाने हा जो उपक्रम राबवला आहे बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार मजुरांसाठी अतिशय चांगला उपक्रम आहे आणि तुम्ही एक रुपयामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला भांडी संच मिळतो, खूप चांगल्या प्रकारचे आहे. तुम्हाला जेव्हा मिळतील त्यावेळेस तुम्ही याची क्वालिटी पाहिल्यावर तुम्हाला कळेल खरंच खूप छान क्वालिटीचे हे भांडी संच आहे. आणि सोबत पाच हजार रुपये कोणाला मिळणार आहे ते पण सांगणार आहे, त्याचा सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, याच्यासोबतच भरायचा आहे, सांगतो कसं भरायचं आहे काय आहे. आणि तुम्ही एकदा जिथून फॉर्म भरतायत ऑनलाईन तिथं जाऊन ही संपूर्ण माहिती सुद्धा घ्या, यात वेगवेगळ्या. आता इथं तुम्हाला घरकुल सुद्धा मिळतं, त्यासोबत तुम्हाला शिष्यवृत्ती सुद्धा साठ हजारापर्यंत शिष्यवृत्ती सुद्धा मिळते. अनेक योजना आहेत, बांधकाम कामगार योजना हे तुम्हाला माहितीच नाही आहेत, त्यातून खूप मोठ्या प्रकारात शासनाने या बांधकाम मजुरासाठी मदत केलेली आहे. तर त्याची सुद्धा तुम्ही माहिती घ्या. तशी माहिती मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला, टेलिग्रामच्या ग्रुपला मी पाठवतो, तुम्ही फक्त ती वाचून घ्या व्यवस्थित आणि त्या प्रकारे जिथून तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार आहे त्यांनाही माहिती सांगा, ते तुमचा फॉर्म भरून देतील. विविध शिष्यवृत्ती योजना आहेत बांधकाम कामगारांसाठी आणि हा एक गृहोपयोगी भांड्याचा संच, एकूण तीस वस्तू आहेत, खूप चांगल्या प्रकारे. त्यामुळे सगळ्या महिलांनी नवीन फॉर्म भरलाय, ज्यांचा जुना फॉर्म भरलाय भांडे वाटप अजून मिळाला नाहीये तर करून घ्या. पहिलं तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची, नोंदणी तुमचा अर्ज प्रक्रिया आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भांडे संच ही जे काय मिळतो. बांधकाम कामगार योजना अतिशय महत्त्वाची, भांडे देण्यास सुरुवात झालेली आहे. कुकरसह सर्व तुम्हाला जे काय दाखवलं. आता नोंदणीसाठी आवश्यक तुम्हाला डॉक्युमेंट कुठले लागणार आहेत तर बघा, पात्रता आहे मागील बारा महिन्यामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस तुम्ही बांधकाम कामगार म्हणून काम केलेले, त्याची पात्रता वयवर्ष अठरा ते साठ पर्यंत फॉर्म भरू शकता. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र, वयाचा तुमचा पुरावा, रहिवासी पुरावा, आधार कार्ड, नव्वद दिवस तुम्ही बांधकाम कामगार म्हणून काम केलं आहे त्याचा पुरावा, पासपोर्ट साईजचे तुम्हाला तीन फोटो लागतात आणि बँकेची तुमची पासबुक. नोंदणी केल्याचे फायदे तुम्हाला अनेक आहेत, तिथं सामाजिक, शैक्षणिक, अर्थसहाय्य, अर्थसहाय्य योजना विविध आहे, तुम्ही एकदा बघून घ्या. त्यासोबत जी काय पी डी एफ मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला पाठवणार आहे ती सुद्धा एकदा बघून घ्या. ठीक आहे, थांबतोय. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सर्व महिलांना तुमच्या ग्रुपला सुद्धा नक्की शेअर करा, कारण जुने अनेक फॉर्म आहेत जे आचारसंहितेमुळे ज्यांना भांडी वाटप राहिली होती ती आता सुरू झालेली आहे. नवीन फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे, थांबतोय.